नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय अतिशय साधी सोपी डाळ कोबीची भाजी. एकदम कमी साहित्यात होते पण तेवढीच रुचकर लागते. बघूयात कशी करायची ते. मी म्हटलं तसं अतिशय कमी साहित्य लागतं. कोबी घेतलाय, त्याच्यानंतर चण्याची डाळ घेतलेली आहे. ही साधारण एक तीन चार तास मी भिजवून ठेवली होती. शक्य असेल तर रात्री भिजवली तरी चालेल, दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्हाला भाजी करायची असेल तर. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून, कढीपत्ता, कोथिंबीर आहे, थोडंसं आलं किसून टाकणार आहे मी फोडणीला, नारळ आणि फोडणीचं साहित्य आणि हळद, ऑफकोर्स चवीनुसार मीठ आणि थोडी साखर. इतक्या साहित्यात आपली भाजी पूर्ण होणार आहे. फोडणीसाठी तेल घालते, साधारण दोन तीन चमचे तेल घेतलंय. मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडायला पाहिजे. मोहरी तडतडली की जिरं घालूया, थोडंसं हिंग आणि मिरच्या घालते. त्याचबरोबर फोडणीतच हळद घालते मी. आता हा कोबी आहे तो घालूया आणि ही चणा डाळ. चणा डाळ साधारण एक टेबलस्पून एवढी घेतली होती मी आणि पाण्यात भिजवून ठेवली होती. या भाजीसाठी मुख्य तेच आहे की चणा डाळ छान भिजली पाहिजे. थोडा नारळ घालते आणि थोडी कोथिंबीर. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं फोडणीत मी आलं घालणार आहे, पण मी विसरले, पण काही हरकत नाही, वरून थोडंसं आलं किसून घातलं तरी चालेल.
चवीनुसार मीठ आणि साखर. चवीनुसार मीठ आणि साखर घातले आणि आता हे सगळं जरा नीट मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. कोबी शिजायला फार वेळ लागत नाही आणि डाळ कच्ची राहू नये म्हणूनच आपल्याला ती पाण्यात भिजवून ठेवायची असते. आता फक्त एक वाफ आणायची आपल्याला. कोबी शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता ही भाजी आपण काढून घेऊया. आजची ही साधी सोपी भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
हां.
अच्छा.